नमस्कार, आज आपण फोडणीचं वरण कसं बनवायचं एकदम सोप्या पद्धतीने तूरडाळीचं वरण मी बनवलेलं आहे. झटपट असं होणारं हे वरण आहे आणि एकदम रुचकर असं खमंग असं हे लागतं. तर ते मी कसं बनवलं त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. डाळ मी जवळजवळ दोन तास भिजत घातलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये पाणी घालून कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे कुकरमध्ये आणि त्यामध्ये दोन मिरची उभ्या चिरलेल्या, मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता, टोमॅटो एक उभा चिरलेला, हिंग घालायचा अर्धा चमचा आणि अर्धा चमचा हळद घालून जितकं आपल्याला हवं वरण वरण तितकं पाणी घालून त्याला आता चार शिट्या काढून घ्यायचे. बघा झाकण लावायचे कुकरला आणि चार शिट्या झाल्यानंतर बघा मस्त असे ही डाळ आपली शिजलेली आहे. बघा आता त्यामध्ये मीठ घालून घ्यायचंय आणि गूळ घालायचंय. गूळ ऑप्शनल आहे आणि थोडंसं उकळवून घ्यायचंय. त्याला उकळी आली की हे आता बाउलमध्ये काढून घ्यायचंय. नाही काढलं तरी वरून फोडणी घातली तरी चालेल. मी बाउलमध्ये काढून घेते आणि ह्याच भांड्यामध्ये पण फोडणी घालू शकता. फोडणी घालण्यासाठी मी एक फोडणी पात्रामध्ये एक दीड ते दोन चमचे एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची, राई घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचंय, लसूणाच्या तीन ते चार पाकळ्या ठेचलेल्या, कढीपत्त्याची पानं घालायची आणि लाल तिखट घालायचंय. तिखट घरगुती मसाला, लाल तिखट जे काही असेल घरी ते घालायचंय. कोथिंबीर घालून घ्यायची आणि आता अशीच फोडणी तुम्ही त्यावर ओतू शकता, पण मी त्यामध्ये त्यातली डाळ, शिजलेली डाळ घालणार आहे यामध्ये थोडीशी आणि आता हे मिक्स करून मी ते फोडणी त्यावर ओतणार आहे. तर अशा प्रकारे मस्त अशी ही खमंग अशी ही डाळ लागते, अगदी टेस्टी अशी मस्त अशी ही डाळ मी बनवलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. सोप्या सोप्या रेसिपी असतात, घरच्या साहित्यात रेसिपी असतात, तर त्याही तुम्ही पाहायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. कमेंट्स मध्ये नक्की मला सांगा ही डाळ मी बनवली आणि कशी झाली ती. बघा मस्त अशी ही डाळ झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.